देशातल्या सामाजिक सुरक्षा योजनांची व्याप्ती चौसष्ट टक्क्यांहून अधिक, गेल्या दहा वर्षात लक्षणीय वाढ झाल्याचं सांगत पंतप्रधानांनी कल्याणकारी राज्याची कटिबद्धता केली व्यक्त. युरोपियन युनियनशी असलेल्या संबंधांना भारताचं उच्च प्राधान्य. या वर्षाच्या अखेरीला भारत ईयू मुक्त व्यापार करार शक्य, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी ब्रसेल्समध्ये व्यक्त केला विश्वास. वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल स्वीडन दौऱ्यावर. स्वीडनमधील कंपन्यांसाठी भारतात अनेक संधी असल्याचं सांगत भारतात गुंतवणुकीचं गोयल यांनी स्वीडिश कंपन्यांना केलं आमंत्रण. शेतकऱ्यांना बांधावर जाऊन शास्त्रज्ञांकडून कृषीविषयक मार्गदर्शन दिलेल्या विकसित भारत कृषी संकल्प अभियानाचा आज गुजरातमध्ये समारोप. आधार जोडणी असलेल्या वापरकर्त्यांनाच एक जुलैपासून रेल्वेचं ऑनलाईन तात्काळ तिकीट आरक्षित करता येणार. मध्यस्थांचं सामूहिक तिकीट बुकिंग रोखण्यासाठी रेल्वेचा निर्णय. केंद्र सरकारकडून कच्च्या खाद्यतेलावरील मूळ सीमा शुल्कात दहा टक्क्यांची कपात, यामुळे देशात खाद्यतेलाच्या किमती कमी होण्याची अपेक्षा. यू पी I व्यवहारांवर एम डी आर शुल्क आकारण्याची कोणतीही योजना नाही, वित्त मंत्रालयानं केलं स्पष्ट. शुल्क आकारण्याबाबतच्या वृत्ताचं केलं खंडन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीत एकत्रच लढणार, भाजपाचा स्वबळाचा कुठलाही विचार नाही, मात्र स्थानिक पातळीवर कार्यकर्ते निर्णय घेतील, मुख्यमंत्री. आषाढी वारीसाठी राज्य परिवहन महामंडळाकडून पाच हजार दोनशे विशेष बसेस सोडल्या जातील, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. इस्रायलनं गाझावर केलेल्या हल्ल्यात साठ पॅलेस्टिनींचा मृत्यू. इस्रायलच्या लष्करी कारवाईत आतापर्यंत पंचावन्न हजार पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झाल्याचा गाझातील आरोग्य अधिकाऱ्यांचा दावा. डोनाल्ड ट्रम्प यांच्या स्थलांतरितांबाबतच्या आक्रमक धोरणाविरोधातील आंदोलन लॉस एंजलिससह अन्य शहरातही पसरलं, चारशेहून अधिक लोकांना अटक. आणि राज्यात अनेक ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता. विदर्भाला ऑरेंज तर मराठवाडा आणि कोकणाला येलो अलर्ट. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विनायक घुडे आपल्या.